बजाज फायनान्स कंपनीच्या वसुलीसाठी प्रतीक कांबळे आणि यश हावळ काम करतात. एका थकीत मोबाईल कर्जाच्या वसुलीसाठी हे दोघे सावर्डेमधील कर्जदार रफिक कवठेकर यांच्याकडे गेले होते. त्यावेळी कवठेकर घरी नव्हते, पण घर मालक बशीर मकानदारसह चौघांनी प्रतीक कांबळे यांच्या डोक्यात काठीनं मारहाण केली, तर यश हावळ यांनाही धक्काबुक्की झाली. त्याबाबतची तक्रार पेठवडगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली.
प्रतीक संजय कांबळे आणि यश संदीप हावळ हे दोघे जण बजाज फायनान्स कंपनीच्या कर्ज वसुली विभागात काम करतात. प्रतीक आणि यश हे दोघे जण शनिवारी सायंकाळी सावर्डे इथले थकीत कर्जदार रफिक कवठेकर यांच्या घरी गेले होते. त्यावेळी कर्जदार रफिक कवठेकर घरी नव्हते, पण घर मालक बशीर मकानदार आणि त्यांचा मुलगा सलमान मकानदार यांनी तुम्ही इथं का आला असं विचारून प्रतीक कांबळे आणि यश हावळ यांच्याशी वाद घातला. त्यानंतर मकानदार यांचे अन्य काही साथीदार आले. सोन्या उर्फ सचिन चव्हाण, प्रतीक चव्हाण आणि संकेत चव्हाण यांनी प्रतीक आणि यश यांना काठीनं मारहाण केली. ज्यांचा कर्जाशी कसलाही संबंध नाही त्यांनी विनाकारण मारहाण केल्याची तक्रार वडगाव पोलिसात नोंद झाली आहे.